नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. हे आहेत संदीप भगत, गावाकडची वाट या यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्व आणि प्रसिद्ध महाराष्ट्रातले आयुर्वेदाचार्य म्हणून सुद्धा त्यांचं नाव आहे. आणि इकडं तात्या आहेत. तात्यांचं आपलं टाइमपास असते, निवांत असते. ए माऊली, इकडे ये. मग काय चाललंय?
काय नाही, एकदम व्यवस्थित आहे.
हा, शेतीचं वगैरे काय?
शेतीचं चालू आहे, शेती तुरी आहे रानात.
हा.
आता ज्वारीची पेरणी होईल चालू.
बर.
ज्वारी, गहू, हरभरा पेरायचा आता. तुझं कसं काय चालू आहे?
माझं बरं आहे, आपलं ड्रायव्हिंगचं चालू आहे.
बरं बरं.
आणि पुणे मुंबईची जी हवा असते ती प्रदूषित असती.
हा.
त्या मानानं रानामाळाचं जे वातावरण आहे ती तब्येतीसाठी चांगलं आहे असं म्हणावं लागतंय.
चांगलं आहे.
चांगलं आहे. आणि त्यात अजून बरीच लोक जनरिकची वगैरे औषधं घेतात, ॲलोपॅथिक वगैरे, त्याबद्दल काय वाटतंय तुला?
त्याच्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही.
का पण पण त्या तुलनेत अक्षय कुमार अभिनेता तुझ्या आवडीचा स्वतः एकेकाळी, तो सुद्धा आयुर्वेदिक उपचार करतोय स्वतःच्या शरीरावर.
होय, आणि आयुर्वेदिक चांगलंच आहे.
चांगलं आहे, साईड इफेक्ट ना काय नाही, चांगलं आहे ती एक बरं आपलं कुणाला काय बोलायचं नाही.
काय नाही. हा.
हा. हे तू काय होणार आहे मोठं झाल्यावर? ड्रायव्हर होणार का? आता म्हणलं की एस्ट्रॉनॉट होणार आहे. काय होणार आहे?
You speak to mechanical engineer?
बर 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 बर, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, ही गाडी घेऊन आता आपल्याला रानाकडे जायचं आहे अकुल गावामध्ये. तर आपण तिथे जाऊया आता थोड्या वेळाने. गाडी आहे न्यू बुलेरो. मित्रांनो, केळीची बाग किती छान आहे, एकदम एक नंबर. जरा आतनं पण जरा व्हिडिओ बनवूया. हा, किती थंडगार वाटतंय. उन्हाळ्याच्या दिवसात तर ह्यात बसायला मजाच वेगळी बरं का. मित्रांनो, संध्याकाळचा टायमिंग आहे आणि थोड्या वेळानं आपली ड्युटी संपणार आहे आणि मग आपण घरी पण जायचं आहे. आपला पिंपळखुंट्याचा दुपारचा दौरा झालेला आहे आणि सुंदर असं वातावरण, द्राक्षाची बाग असेल, समोरच्या साईडला मका आहे, आंब्याची झाडं आहे, ती ऊस आहे इकडे पण. हे समोर जे हिरवंगार बघताना ते अद्रक आहे बघा, अद्रक.
मित्रांनो, मोकळं वातावरण कसं वाटतंय? सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हे समोरच्या साईडला तळं आहे म्हणा किंवा डबकं आहे एखादं किंवा तलाव आहे म्हणा छोटासा, काहीही म्हणा, त्याच्यामध्ये पाणी साचलेलं दिसतंय तुम्हाला. पावसाळा संपत आला असं आपण समजूया. सप्टेंबर महिना आहे आणि पाऊस कमी आहे, कमीच आहे. पाणी दर गेल्या वर्षी तर भरपूर साचलेलं होतं, त्या तुलनेत ह्या वर्षी पाणी कमी आहे. तर माझं असं सांगणं आहे की भरपूर प्रमाणात झाडं लावली पाहिजे. आपली पृथ्वी वाचवायची असेल, हवा, निसर्गाचा समतोल जर व्यवस्थित ठेवायचा असेल तर आपल्याला भरपूर झाडं लावणं गरजेचं आहे.